परंतु झोपेच्या सोंगच ज्यांनी केलं तर त्याला आम्ही जागा कसा करणार, ही सरकारची स्थिती आहे.
जानेवारीला सन्माननीय पालकमंत्रीजी ते आम्हाला जाती प्रमाणपत्रांना वैधता मिळण्याकरिता सहकार्य करतील एवढीच आमची विनंती आहे. जर न केल्यास आम्ही त्यांचा घेराव करू असे सर्व.
आजच्या ह्या कार्यक्रमाचा जो उद्देश होता आणि आपले विदर्भातील जे लोक जमा झालेले आहेत त्या पाठीमागचा उद्देश एकच होता की बा शासनाचे धोरण हे काय आहे की प्रत्येक समाजातील माणूस हा खालच्या स्तरातून वर येईल ही शासनाची ही इच्छा आहे आणि त्यानुसार शासन हा काम करीत आहे. परंतु आज शासन आम्हाला असं वाटत आहे की शासन शुद्ध असं स्पष्ट खोटं बोलत आहे आणि त्याला समाज सुद्धा कळत नाही आज की आज आमची स्थिती ही आहे की बा आम्हाला जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. ही लढाई आम्ही 2001 पासून सुरू केली तर आज 2024 होत आहेत, 2025 होत आहेत. शासनाला वेळोवेळी निवेदन दिले, शासनाचे कान उघडणे केली आपल्या समाजाच्या निवेदनाच्या माध्यमातून, त्याच्यानंतर MLAच्या माध्यमातून LQ सुद्धा झाले, परंतु आज शासन जागा झालेला नाही आणि म्हणून आज आम्हाला रस्त्यावर उतरण्याची ही वेळ आलेली आहे. आणि त्यानुसार आम्ही नागपूरला विधानसभेवर सुद्धा मोर्चा नेलेला होता. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर आम्ही गोंदियाला जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर सुद्धा मोर्चा नेलेला होता आणि आमची ही लढाई आता सुरू झालेली आहे आणि त्यानुसार आम्ही हे संघटित करण्याकरता हे कार्यक्रम आम्ही हे आयोजित करीत आहोत. हे बघा, आम्ही आमदारांना भेटायला गेलो होतो, परंतु आमच्या आमदारां हे आमच्या पाठीशीच आहेत. गोंदिया विधानसभाचे आमदार आमच्या पाठीशी आहेत आणि ते सतत राहतील, परंतु काही कारणास्तव ते बाहेर गेल्यामुळे ते मोर्चाला येऊ शकले नाही. त्यांनी आपली खंतही व्यक्त केली, दिलगिरीही व्यक्त केली आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं की बा मिनिस्ट्रीच्या डिक्लेअर न झाल्यामुळे आपण कोणाला भेटू. हे बघा की जेव्हा विधानसभेवर आम्ही मोर्चा केला त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला बोलावलं होतं. आम्ही MLA हॉस्टेलला गेलो आणि त्यांच्याशी चर्चाही केली. त्यांच्यामध्ये आम्हाला त्यांच्याकडून नाराजी नाही, त्यांच्यामध्ये आम्हाला पूर्णपणे समाधान आणि ते नेहमीच आम्हाला सहकार्य करतात.
माझं नाव अविनाश नेवारे. आजच यांनी सर्व समाजाच्या समोर मला सचिव म्हणून घोषित करण्यात आले आणि ते मी पद स्वीकारले. तसेच या बाबुरावजी सोनवणे यांना अध्यक्ष म्हणून आणि नवीन बॉडी तयार करून चॅरिटीला देण्याचा निर्णय झालेला आहे. आणि आज आमची जी भूमिका राहणार आहे की माननीय आदिवासी मंत्री म्हणून उईकेजी झालेले आहेत, त्यांना आमची हेच विनंती राहणार आहे की आज 2005ला एक कोर्टाचा रिझल्ट आला, 2011ला आला आणि 2018ला देखील आलं. आणि आमचे वकील माननीय राम परसोडकरजींनी परवा फोन करून सांगितलं की केंद्राची रिपोर्ट आलेली आहे आणि ह्या 21 जानेवारीला आमचा कोर्टात केस आहे, त्या दिवशी मी तुम्हाला रिझल्ट आणून देतो आहे म्हणाले आणि कागद घेऊन जा म्हणून असे सांगितले. अशी खुशीची बातमी आहे. तर शासन दरबारी आमची हेच न्याय राहणार आहे, मागणी राहील की जे कोर्ट आम्हाला निर्णय देईल चौथ्यांदा, त्या चौथ्यांदा निर्णय दिल्यावर माननीय महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात जावा नाही, त्याकरिता आम्ही आताच सकाळी विनोदजी अग्रवाल आमदार येऊन गेले, त्यांनी त्यांना सांगितलं, त्यांनी ते हमी दिली की मी माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र फडणवीस यांना बोलून मी पुढं न जाण्याकरिता विनंती करीन, आदिवासी मंत्रीलाही बोलणार. तसेच माननीय संजयजी पुराम आमदार त्यांनी देखील आम्हाला, आम्ही हे निवेदन द्यायला गेलो मेळाव्याचे, त्यांनी हमी दिली का मी स्वतः आदिवासी मंत्री विकेजीकडे येणार म्हणून. तसेच विजयजी रांगडाले तिरोड्याचे आमदार त्यांनी देखील आम्हाला म्हटलं की बा तुमचा प्रश्न तर लावलाच आहे, आदिवासी मंत्रीला भेटायला मी स्वतः येईन. आज उद्या निवडणूक असल्यामुळे ते काही आम्ही येऊ शकत नाही म्हणून त्यांनी आज हे केलेलं आहे. तर शासनाला एक हेच आपलं म्हणणं आहे की समाज बांधवाचं इतकं लॉस होत आहे आणि सगळं काही, तर शासन जर ह्या 21 तारखेच्या रिझल्ट नंतर न ऐकलं तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला 1 ऑक्टोबरला जो मोर्चा काढला होता त्या मोर्चानंतर त्यांनी 2 महिन्यात जात प्रमाणपत्र देऊ म्हटलं, दिलेलं नाही. तर आज काल आमच्याकडे बाळासाहेब पटेल म्हणून जे इथं पालकमंत्री जाहीर करण्यात आलेले आहे गोंदिया जिल्ह्याकरिता, त्यांचा उद्याला आम्ही अर्ज देऊ माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला आणि जर त्यांनी आमचे जाती प्रमाणपत्र दिलेले नाही तर 26 जानेवारीला ते ध्वजारोहणला येतील, त्यांच्याकरिता आमचं सर्वोच्च समाज बांधवा करून त्यांचा घेराव करण्यात येईल असं आम्ही जाहीर करतो, सर्वांसमोर जाहीर केलेलाच आहे. तर सर्वच समाज बांधव 26 जानेवारीला सन्माननीय पालकमंत्रीजी ते आम्हाला जाती प्रमाणपत्रांना वैधता मिळण्याकरिता सहकार्य करतील एवढीच आमची विनंती आहे. जर न केल्यास आम्ही त्यांचं घेराव करू असे सर्व समाजांचं जाहीर करण्यात येत आहे आणि शासनाने आम्हाला न्याय द्यावे.
या एकत्रीकरणामध्ये एक शपथ सुद्धा घेण्यात आलेली आहे आणि तुमचे प्रश्न लवकरात लवकर सुटण्यासाठी सुद्धा तुम्ही एकत्रित आले, काय सांगणार?
हा, तेच आहे मेन म्हणजे नशामुक्तीचं पण आहे. पहिल्यांदा तर आमच्या समाजाचं आहे. इतके वर्ष आमचे सन्माननीय जे अध्यक्ष आहेत बाबूरावजी तसेच अविनाशजी नेवारे सचिव यांनी जे सांगितलं सगळे विस्तारित सांगितलंच आहे की इतक्या वर्षापासून आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणजे आपण तीनदा निर्णय दिला कोर्टाने तरी म्हणजे आम्हाला ज्या मागण्या म्हणजे आपल्या आहेत त्या पूर्ण होऊ शकत नाही. आमचे म्हणजे सगळे सदन नाही आहेत ना आमच्या समाजामध्ये, काही मोजके लोक आहेत जे नोकरी करणारे आहेत, बाकी गरीब आहेत त्यांचे मुलं शिकू नाही शकत आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ नाही मिळत. घरकुल असो किंवा आणखी इतर योजना आहेत शासनाच्या, त्यांचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे आम्हाला हा रस्ता शिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून आज आम्हाला संघटित होणं खूप गरजेचं आहे आणि तेच आहे. तसेच नशामुक्तीचाही हा उद्देश होता की घर पूर्ण उद्ध्वस्त आहेत, तर ते घर उद्ध्वस्त होऊ नये. आणि जसे आजकाल खूप वाढले, मुलं असो किंवा जे पुरुष असो, तर ते आणि महिलांना त्याचा त्रास होत आहे. म्हणून हा जो मेळावा आहे तो तर आपल्या जातीच्या हक्कासाठी, इंझवार बिंझवार समाजाच्या हक्कासाठी होता आणि माझे समाज बांधव पोहोचले सुद्धा. पण आहे का आम्हाला म्हणजे त्वरित हे सरकारने आम्हाला निर्णय द्यावा आणि आमच्या मुलावर जो अन्याय होत आहे तो दूर करावा. तसेच व्हॅलिडिटी आहे, कास्ट सर्टिफिकेट ताबडतोब इश्यू करावे, हीच नम्रता विनंती आहे. आणि जे मनोनीत आमदार आहेत नवीन, त्यांनी पण हे याच्याकडे लक्ष द्यावे, एवढंच सांगणं आहे माझं.
एकत्रित आया हुआ है, किन मुद्दों को लेकर, क्या समस्याओं को लेकर इन यहाँ पर एकत्रित है, क्या बताएंगे?
आज यहाँ महाराष्ट्र में हमारे आदिवासी बिंझवार समाज के द्वारा यहाँ आने का कारण यह है कि जैसे हमारे छत्तीसगढ़, उड़ीसा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र और असम, यहाँ पे हमारे बिंझवार समाज के अधिक से अधिक लोग निवासरत हैं। और हमारे समाज के जो पुरखा हैं, जो आज देश, दुनिया और भारत के लिए भी एक स्वाभिमान बन गए, जिनका नाम है शहीद वीर नारायण सिंह बिंझवार जी। और आज वो बिंझवार समाज, जैसे छत्तीसगढ़ में हमारे बिंझवार समाज में हिंदी में उसको बिंझवार कहते हैं और उसी बिंझवार समाज को उड़ीसा में ओडिया लैंग्वेज में बिंझाल बोलते हैं। तो सेम कंडीशन इधर बिंझवार ही है, जो महाराष्ट्र में मराठी भाषा के वजह से वो इंझवार हो गए। तो हम शासन प्रशासन को ये बताना चाहते हैं कि हम बिंझवार एक ही हैं और हम स्टेट वाइज जो लैंग्वेज चलता है, उसी के कारण हमारा बिंझवार समाज इंझवार बना है। तो इनको हम आदिवासी समाज का ही, हम बिंझवार समाज के ही अंग हैं और ये महाराष्ट्र में जो बिंझवार समाज है, उनको भी हमको कास्ट वैलिडिटी मांगता है अपन।